जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी आनंदाची बातमी. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांना आता नवीन संच मिळणार आहे. नवीन नियम लागू झालेले आहे, तर त्या नवीन नियमानुसार नवीन संच मिळणार आहे. तर त्या संचामध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला SUBSCRIBE करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व बांधकाम कामगाराच्या योजनेची माहिती टाकली आहे, तर ती योजनेची माहिती पाहून तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, हा GR नवीन आलेला आहे. तर हा GR 18 जून 2025 रोजी आलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकरिता नोंदणीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्यासाठी सुधारित योजनेची शासन मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही मित्रांनो पाहू शकता, इथं प्रस्तावना दिलेली आहे. तर त्यानंतर इथे पाहू शकता ही प्रस्तावना आहे. तर त्यानंतर शासन निर्णय काय आहे तर ते पाहू आपण मित्रांनो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकरिता नोंदणीकृत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवणे या सुधारित योजनेखालील अटीच्या आधारित राहून प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, योजनेच्या अटी व शर्ती काय आहे तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता. नंबर 1ला आहे, मंडळाकडील नोंदणीकृत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील मित्रांनो. या योजनेमध्ये पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी व अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार व आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुरक्षा केंद्र व सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांच्या अत्यावश्यक संच पुरवण्यात यावा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला काय काय मिळणार आहे. तर मित्रांनो, मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरावा वयाच्या अत्यावश्यक वस्तू व संच मध्ये खालील वस्तूचा समावेश आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नंबर 1ला आहे पत्राची पेटी, तर नंबर 2ला आहे प्लॅस्टिकची चटाई, तर नंबर 3ला आहे धान्य साठवण्यासाठी कोठी 25 किलोची, तर त्यानंतर धान्य साठवण्यासाठी कोठी 22 किलोची, नंबर 5ला आहे बेडशीट, नंबर 6ला आहे चादर, नंबर 7ला आहे ब्लँकेट, नंबर 8ला आहे साखर ठेवण्यासाठी 1 किलोचा डबा मिळणार आहे मित्रांनो. व त्यानंतर नंबर 9ला आहे चहा पावडर ठेवण्यासाठी अर्धा किलोचा डबा मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर नंबर 10ला आहे वॉटर प्युरिफाय मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ते 8 लिटरचा असणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला हे वस्तू मिळणार आहे मित्रांनो. तर यामध्ये 3-4 वस्तूची वाढ झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगारामार्फत हे नवीन नियमानुसार हा संच मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर बांधकाम कामगार योजनेचे खूप सारे व्हिडिओ टाकले आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. चला तुम्ही भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.